स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जन्म महिन्यानुसार व्यक्तीचा स्वभाव व गुण. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो, मात्र व्यक्तीचा जन्म महिना ही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असेल हे ज्योतिषशास्त्रानुसार आपण जाणून घेऊया. जानेवारी महिना, या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडतं. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील देखील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत असतं. आता दुसरा महिना आहे फेब्रुवारी महिना. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेले लोक नेहमी वास्तवात जगायला आवडतात. हे माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी हे खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार देखील फार मोठा असतो. यांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. लहान छान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. मार्च महिना, या महिन्यात जन्मलेली लोक आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतप्रिय असतात. ही माणसं संवेदनशील आणि सेवाभावी देखील असतात. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. याच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची देखील आवड असते. एप्रिल महिना, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमीच तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती देखील चांगली असते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. मे महिना, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. जून महिना, ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला त्यांनी चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात.
अत्यंत संवेदनशील देखील असतात, तसेच सतत बोलत राहणारे असतात. नंतर ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा त्यांच्या पूर्ण नाही झाल्या तर मात्र राग, चिडचिड, वैताग करतात. नंतरचा महिना आहे जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघडच आहे. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असतात, उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कोणालाही माफ करीत नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी देखील करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला खूप आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारे असतात, तर कधीकधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात आणि यांची स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. आता आहे ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला तर खूपच आवडतात. त्यांना नवीन मित्र करायला देखील आवडतात. यांना प्रवास करायला तर खूप आवडतं. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडतं. आता आहे नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात तर खूप उत्सुकता असते. या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानतच नाहीत, मात्र हे तितकेच मनमिळाऊ देखील असतात. आता आहे शेवटचा डिसेंबर महिना. डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. त्यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात आणि त्यांना खेळायला देखील खूप आवडते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्म महिन्यानुसार व्यक्तींचा स्वभाव व गुण कसा आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांचे तुम्ही भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.